नमस्कार. ज्येष्ठ नागरिकांच्या कृतज्ञता फेरीस उदंड प्रतिसाद. ज्येष्ठ नागरिक आदर्शवत फेरीचे पोलीस प्रशासनाकडून कौतुक. केंद्र शासन व राज्य शासनाचे ज्येष्ठ नागरिकांचे समाज व राष्ट्र उभारणीत आयुष्यभर केलेले योगदान तथा त्याग लक्षात घेऊन त्यांच्याप्रती सहानुभूती व्यक्त करून केंद्र शासनाने देशात पंतप्रधान वयोश्री योजना तर राज्य शासनाने राज्यात मुख्यमंत्री वयोश्री योजना कार्यान्वित केलेली आहे. एवढेच नाही तर महाराष्ट्र शासनाने पासष्ट वर्षावरील काही ज्येष्ठ नागरिकांना एक रकमी तीन हजार रुपयेही देण्याचे मान्य केलेले आहे. त्यामुळे ज्येष्ठ नागरिकांना फार मोठा दिलासा मिळाला आहे. केंद्र व राज्य शासनाने प्रशासनाचे, वृत्तपत्र संपादकाचे, प्रसार माध्यमांचे प्रमुखांचे आणि ज्येष्ठ नागरिकांवर प्रेम करणाऱ्या सर्व समाज बांधवाचे धन्यवाद तथा आभार मानण्यासाठी शहरात सहयोग ज्येष्ठ नागरिक संघ, वजिराबाद ज्येष्ठ नागरिक संघ व नांदेड जिल्हा ज्येष्ठ नागरिक संघ समन्वय समितीच्या संयुक्त विद्यमाने माननीय श्री सुभाषरावजी बाराळे व सौ निर्मलाताई बाराळे यांच्या संकल्पनेतून नांदेड भूषण ज्येष्ठ नागरिक नेते डॉक्टर हंसराज वैद्य, रामचंद्र कोटलवार, गिरीश बाराळे, प्रभाकर कुंटुरकर यांच्या नेतृत्वाखाली तथा दलित मित्र माधवराव पवार, सौ डॉक्टर ज्योती डोईफोडे, सौ डॉक्टर लक्ष्मी पुरणशेट्टीवार, डॉक्टर पुष्पा कोकिळ, श्रीमती प्रभा चौधरी, श्री मुदाळे, श्री सायना मटकमवार जिंतूरकर, सौ सुशीलाबाई परिहार, सौ पवारबाई, श्री व सौ का काप्रतवार, मिर्झा बेग इत्यादींच्या मार्गदर्शनाखाली कृतज्ञता फेरी काढण्यात आली. फेरीस उदंड प्रतिसाद मिळाला. मराठा आरक्षणासाठी रस्ते, वाहने बंद असताना सुद्धा मिळेल त्या वाहनांनी, जे जमेल त्या मार्गाने, जमेल तेव्हा जमेल तसे गरजवंत, उपेक्षित, दुर्लक्षित, वंचित शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, कामगार, विधवा तथा दिव्यांग ज्येष्ठ नागरिकांनी नांदेडजवळ चक चक्रून फेरीत व नंतरही सहभाग नोंदविला. फेरी अतिशय स्वयंशिस्तीत होती. प्रचंड संख्येने ज्येष्ठ नागरिक सहभागी झालेले होते. जवळपास पाच हजार नागरिक यामध्ये सहभागी झाले होते. कसल्याच घोषणा दिल्या जात नव्हत्या. इच्छा असूनही काहींना जमले नाही. फेरीचे पोलीस प्रशासनाने कौतुक केले. कृतज्ञता फेरीची सुरुवात वजिराबाद चौकातून संत बाबा बलविंदर सिंगच्या हस्ते नारळ फोडून व व हिरवी झेंडी दाखवून करण्यात आली. बाबाजींनी फेरीला व फेरीतील सहभागी कृपाआशीर्वाद दिला. छत्रपती शिवाजी महाराज ते महात्मा गांधीच्या पुतळ्याला वळसा घालून पुतळ्यासमोर फेरी आली. कृतज्ञता फेरीस माननीय सुभाषजी बाराळे, प्रभाकर कुंटुरकर, रामचंद्र कोटलवार अँड सौदंते मुदखेडकर, डॉक्टर ज्योतिताई डोईफोडे, श्रीमती सुशीलाताई परिहार लोहा आणि सौ प पवारताई लोहा आदींनी यथोचित मार्गदर्शन केले. श्रीमती जानकाताई यांनी उपस्थितांना गवळण गाऊन मार्गदर्शन केले. शेवटी ज्येष्ठ नागरिक नेते डॉक्टर हंसराज वैद्य यांनी शासनाचे आभार तर मान मानलेच, पण शासनास विनंती केली की फेस्कॉमच्या प्रथम प्रलंबित मागण्या मान्य करणे हे शासनाच्या व ज्येष्ठ नागरिकांच्या दृष्टीने गरजेचे व फायद्याचे आहे.
असे नमूद केले. अनेक योजनांच्या पेक्षाही सर्वप्रथम ज्येष्ठ नागरिक धोरणांची, ज्येष्ठांच्या कायद्यांची व नियमांची काटेकोर अंमलबजावणी, जागतिक पातळीवर व भारत देशातील इतर राज्याप्रमाणे वयोमर्यादा साठ वर्षे ग्राह्य धरणे, विरंगुळा तीन पाच सात तारांकित वृद्धाश्रम काढणे, पासष्ट वर्षावरील नागरिकांसाठीच्या योजना, आठवड्यातून दोन दिवसाच्या आरोग्य सवलती, रेल्वे, बस, विमानाच्या प्रवासाच्या योजना, इकडे रेशन कार्ड काढणे बंद करून रेशन कार्डाची अट घालणे अशा फसव्या सवलतीच्या योजना शासनाने जाहीर न करता शेजारील आंध्र प्रदेश, कर्नाटक, तेलंगणा राज्याप्रमाणे मानधन देणे उत्तम तथा हिताचे आहे. माझ्यासारख्या वयोवृद्ध व श्रीमंत ज्येष्ठ नागरिकांना नको, पण गरीब गरजवंत प्रतिमाह साडेतीन हजार रुपये द्यावे असे निवेदन दिले. यामुळे ज्येष्ठ नागरिकांच्या मुला, सुना तथा कुटुंबाला ज्येष्ठ नागरिक ओझे किंवा भुर्दंड वाटणार नाहीत, कंटाळवाणे तथा नकोसे वाटणार नाहीत. झोपडीतील स्वकुटुंबातच तारांकित वृद्धाश्रमपेक्षा सुखासमाधाने व आनंदाने जीवन जगतील. आधार कार्डची ग्राह्य धरावे, इतर कोणतेही कार्ड काढण्याची अट घालू नये. आरोग्य विमा शासनानेच भरावा. ज्येष्ठ नागरिक ही राष्ट्रीय संपत्ती घोषित करावी. विधान परिषद व राज्यसभेवर एक एक ज्येष्ठ नागरिक चळवळीची जाण व कणव तथा जिव्हाळा असलेल्या व्यक्तींची निवड व नेमणूक करण्याची तरतूद करावी. येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात गरजवंत ज्येष्ठ नागरिकांच्या मानधनासाठी भरीव तथा विशेष आर्थिक तरतूद करावी. केंद्र व राज्य शासनाचे अभिनंदनाचे तथा कृतज्ञतेचे पत्र माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या मार्फत देण्यात आले व फेरीची सांगता करण्यात आली.